Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. भाजपा, शिवसेना आणि आर पी आय असलेली mahayuti आणि दुसरीकडे rashtravadi आणि शिवसेना ठाकरे गटाची परिवर्तन विकास आघाडी. karjat नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात सर्व राजकारण एकवटले. कोण उमेदवार कधी पुढे जाईल आणि मुसंडी मारेल याचा अंदाजच लागत नाहीये. सुरेश लाड यांच्या सुनबाई उच्च शिक्षित असणाऱ्या डॉक्टर स्वाती लाड या महायुतीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असणार आहेत, तर दुसरीकडे परिवर्तन विकास आघाडीत पुष्पा दगडे आव्हान देताना दिसणार आहेत. सुनील तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच महायुतीला इशारा दिल्याचं चित्र दिसते आणि त्यांच्याच आशीर्वादानं परिवर्तन विकास आघाडी निवडणुकीच्या मैदानात उतरली असल्याचं जग जाहीर आहे. सुनील तटकरे आणि सुरेश लाड यांच्या दोस्तीची चर्चा राजकीय पटलावर नेहमीच रंगायची. सुरेश लाड हे माझे अत्यंत जवळचे आणि राजकारणाच्या पलीकडचे मित्र आहेत असा उल्लेख सुनील तटकरे यांनी अनेकदा केलाय. मात्र राजकीय समीकरणांमुळे हे दोघेही मित्र राजकीय शत्रू झाले. एकीकडे महायुतीत सुरेश लाड यांच्या राजकारणाची गोळाबेरीज, तर दुसरीकडे सुनील तटकरे यांचे राजकीय डावपेच पणाला लागताना दिसणार आहेत. सुनील तटकरे यांच्या विरोधात राजकीय डावपेच खेळत सुरेश लाड यांना आता मोठी संधी मिळालेली आहे. त्यामुळे सुरेश लाड आणि सुनील तटकरे या दोघांचाही आता राजकीय युद्धात आमना सामना होणार आहे. कोण कोणाला भारी पडतंय हे काही दिवसातच स्पष्ट होईल. पण सुनील तटकरे आणि सुरेश लाड या दोघांचीही राजकीय प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागलेली आहे एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.